स्पेस जास्त आहे, प्युअर लेदरचं आहे ना हे?
मॉलमध्ये गेला तर 30 ते 32 हजार पीस आहे, आपल्या फक्त 5,500 रुपये.
अरे, 5,500 फक्त.
आणि 10 वर्ष वॉरंटी, प्युअर लेदर. लेदर नाही प्रूव्ह करायचा आहे, ₹1 लाख घेऊन जायचं. बघा, पुढे कप्पा येत आहे.
खूप सुंदर.
याचं फक्त वजन आपल्याला 0.75 किलो ते 1 किलोच्या आसपास.
अरे हे पण प्युअर लेदर.
ह्याला लॉंग बेल्ट. प्युअर लेदर मध्ये.
मस्त.
4200 रुपये.
म्हणजे ही पण आपण ट्रॅव्हल टाईप नेऊ शकतो खेचत.
हा, travel system हा, 1800 पासून.
हे 1800 रुपये स्टार्टिंग आहे.
हे नॅचरल पपील लेदर मध्ये आणि शेप लेदर मध्ये आता 150 रुपये, 70 रुपये वाला.
अच्छा, 170 रुपये.
आणि 25 रुपयाला.
अच्छा, हे 225. नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत राम दादांकडे. खूपच सुंदर आणि युनिक असं काहीतरी अँटिक बॅगांचं, लेदरच्या बॅगांचं कलेक्शन बघणार मैत्रिणींनो. आज रामदादांकडे मुख्य म्हणजे आज आपण घेऊन आले ट्रॅव्हलिंग बॅग फर्स्ट टाइम आणि काहीतरी युनिक हटके घेऊन आलेले मैत्रिणींनो. मार्केटमध्ये तीच बॅग तुम्हाला 35-45 हजाराला भेटणारी बॅग आपल्याकडे फक्त आणि फक्त 5,500ला भेटते रामदादाकडे. एवढं असं युनिक कलेक्शन बघू शकता तुम्ही. बॅगेचं कलेक्शन किती छान आहे आणि खूपच सुंदर आहे. तर ही बॅगेचं कलेक्शन बघण्यासाठी आणि अजून व्हरायटी ऑफ कलेक्शन बघण्यासाठी नक्की तुम्ही रामदादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि व्हिडिओला पहिले सुरुवात करते. व्हिडिओ सुरू करण्याआधी कोणी स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण, संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला, व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आलेलो आहोत A27 स्टॉलवर रामदादांकडे. रामदादांचा व्हिडिओ तुम्ही मागे बघितला असेल. लेदरच्या बॅगांचं खूपच सुंदर आणि युनिक असं कलेक्शन फक्त आणि फक्त आपल्या रामदादांच्या स्टॉलवरच भेटतं. असं कलेक्शनसाठी आज आपण रामदादांच्या स्टॉलवर व्हिजिट करणार आहोत. नमस्कार रामदादा.
नमस्कार मॅडम.
तर आज काय असं नवीन असं युनिक कलेक्शन घेऊन आलात तुम्ही?
आज नवीन आपण हे ट्रॉली बॅग आणलेले आहे आपण असे. Pure leather laptop trolley bag.
Travel bag, हा, कुठे फिरायला जाताना वगैरे.
हा, आपल्याला सर 9 किलो वजन अलाउड आहे याच्यामध्ये.
अरे वा.
असं आहे, याच्यामध्ये लॅपटॉप आहे प्लस कपडे आहेत, सर्व काय अलग अलग गोष्ट आहे.
मस्त. आणि स्पेस जास्त आहे, प्युअर लेदरचं आहे ना हे?
आणि प्युअर लेदर आहे. मॉलमध्ये गेला तर 30 ते 32 हजार पीस आहे, आपल्या फक्त 5,500 रुपये.
अरे, 5,500 फक्त.
आणि 10 वर्ष वॉरंटी, प्युअर लेदर. लेदर नाही प्रूव्ह करायचा आहे, ₹1 लाख घेऊन जायचं. बघा, पुढे कप्पा येत आहे.
खूप सुंदर.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे पाच कलर आहेत त्याच्यामध्ये.
खूप छान आणि स्पेस मेन म्हणजे जास्त आहे.
आणि लाईट वेट आहे, वजन बी जास्त नाही.
मस्त, खूप सुंदर.
त्याचे वजन आपल्याला जवळपास अंदाजे 2 किलो असतात. आपल्याला प्लेन मध्ये 9 किलो अलाउड आहे आतमध्ये घेऊन जायला.
अच्छा, 2 किलो वजन असेल. आणि मेन गोष्ट म्हणजे लेदर मध्ये टिकायला पण चांगलं, वर्षानुवर्ष टिकेल चांगलं.
हा, वर्ष वर्ष असेल.
मस्त पैकी, खूप सुंदर. याची 5,500 कॉस्टिंग आहे ना?
5,500 रुपये. प्लस आपल्याकडनं हे लूज बॅग.
आपला प्रवास याचा फक्त वजन आपल्याला 0.75 किलो ते 1 किलोच्या आसपास. ह्याला लॉंग बेल्ट आहे प्युअर लेदरमध्ये.
अरे वा, हे पण प्युअर लेदर मध्ये ना?
हा बी आपल्या 3000 रुपये.
मस्तच, खूप सुंदर. 3000 रुपयाला ह्याच्यात.
जे हा नवीन नवीन व्हरायटी आणलेला आपण ते दाखवतो.
ओके.
हे बघा, हे बी ट्रॉलीवाले 4200 रुपये.
अच्छा, म्हणजे ही पण आपण ट्रॅव्हल टाईप नेऊ शकतो अशी खेचत.
हा ट्रॉ सिस्टम मध्ये.
वाव, मस्त, खूप सुंदर.
प्लस आता आपल्याकडनं ऑफिस बॅग छोट्या बॅगापासून 1800 पासून आहेत.
अच्छा, या लॅपटॉप वगैरे ठेवण्यासाठी छोटेसे असे, मस्त, खूप सुंदर.
हा लॅपटॉपच्या, हा 1800 रुपये, 1800 रुपये.
हे 1800 रुपये स्टार्टिंग आहेत आपल्याकडे.
हा 1800 पासून आपल्याकडनं 3300 पासून येते बॅग येतात.
ओके, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत छोट्या बॅगांपासून, जे की जेंट्सच्या छोट्या लेदर बॅगांपासून कलेक्शन बघणार आहोत.
असं आहे. आता आपल्या हे लेदर बघू आपण. हे नॅचरल पपिल लेदरमध्ये आणि शेप लेदरमध्ये. आता आपण शेप लेदरमध्ये आपण स्टार्टिंग चालू करू. आपण 30 रुपयापासून स्टार्टिंग चालू करू.
ओके. ओके.
हा 30 रुपयेवाला, हा 50 रुपयेवाला, प्लस हा आपल्याला 70 रुपयेवाला. सगळे सर्व सर्व आपल्या लेदरमध्ये आहे आपल्याकडं.
अच्छा, प्युअर लेदर मध्ये भेटणार आपल्याकडे सर्व.
प्युअर लेदर. हा प्लस हे मोठा घेतला आपल्याला 130 रुपयाला आणि हे मोठा घेतला आपल्याला 200 रुपयाला. हे झालं शेप लेदरमध्ये आपल्याला बटवे प्रॉज मध्ये.
ओके. ओके, म्हणजे बटवे म्हणजे कॉईन वगैरे ठेवण्यासाठी वगैरे.
आता लेडीज, हा आता लेडीज वॅलेटमध्ये घ्यायला गेलं आपल्याला 350 पण स्टार्टिंग आपल्याला 350 रुपये, 400 रुपये आणि हे 550 रुपये.
अच्छा.
हे आपण हे सगळे आता शेप लेदरमध्ये चालू आहेत. आता
ओके, ह्याचा स्पेस किती आहे आतमध्ये एकदा दाखवाल का मला?
हा पेस बघा ना, पेस भरपूर आहे एकदम.
अरे वा, पॉकेट्स आहे, चैन पण आणि कप्पे पण भरपूर दिलेले आहेत.
हा कप्पे भरपूर आहे सगळ्यात असं आहे. ह्याला आपण मिरर लावलेला आहे.
मस्त, खूप सुंदर. अच्छा, याला मिरर दिलेला आहे.
याला हा मिररवाला पीस आपल्याकडे आहे.
ओके.
एक मिनिट. हा मिररवाला पीस आपल्याकडे आहे.
ओके, म्हणजे इथे कार्ड पण ठेवू शकतो, मिरर दिलेला आहे, परत इकडे कप्पा आणि असे वेगवेगळे कप्पे पण आपल्याला भरपूर दिलेले आहेत.
हे आपण हे 400 रुपये मिररवाला, 400.
खूप सुंदर. अच्छा, हे 400 रुपयाला आहे.
आता याच्यामध्ये आपण
हेच मोठमोठ्या दुकानात गेल्या गेले तर 1000-1200 रुपये सांगतात काही पण.
हा 1000 1200, 1000 1200 रुपये, 1000 1200. आता आपण
आपल्याला एवढ्या स्वस्तात कुठे भेटणार नाही रामदादांशिवाय.
आता आपल्या व्हिजिटिंग कार्ड होल्डर बी आपल्याकडे आहे. हे शिप मधलाच आपण बघायला आतापासून. हे बघा, हे 150 रुपयाला आणि जेंट्सवाले आपल्याला 170 रुपयाला आणि चैनवाला घेतात आपल्याला हे 225 रुपयाला.
ओके. अच्छा, हे 150 रुपयाला आहे. अच्छा, 170 रुपये. अच्छा, हे 225 रुपयाला आहे.
आता आपण हे शिप, आता शिपमध्ये आपण जर सिलिंग बॅगा घ्यायला गेलात ना आपण, आता हे छोटे हातात घ्यायला गेले आपल्याला हे 300 रुपये.
ओके. मस्त, खूप सुंदर.
प्लस आपल्याला
आणि मेन गोष्ट काय बोलू, मेन प्युअर लेदर मध्ये आहे.
हा 400 रुपयाला सिलिंग मध्ये.
अच्छा.
प्लस हा घेतला आपल्याला 650 रुपयाला सिलिंग मध्ये.
अच्छा, 650 रुपयाला आहे.
प्लस हे आपल्याला 100 प्लस हे 800 रुपयाला.
अच्छा, हे 800 ला आहे.
हा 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 सिलिंग पाहिजे आपल्याला 750 रुपयाला मोठी साईज.
मस्त, खूप सुंदर. ओके.
आणि हा जर सिलिंग घेतली आपण हे सिलिंग प्लस हँडल हे 700 रुपयाला.
वाव, खूप सुंदर.
आणि जर मोठी घेतली आपल्याला 1000 रुपयाला आणि 1250 रुपयाला.
म्हणजे साईज नुसार प्राइस आहे आपल्याकडे.
हा साईज नुसार.
ओके, आणि ह्या ज्या मागे दिसत आहेत ह्या मोठ्या बॅगा त्या
आता आता हे मोठे बघा, हे 11 कप्पेवाली बॅग आहे.
किती? 11.
11 कप्पे त्याच्यामध्ये हो का, 11 कप्पे, 1 2 हे 3 4 आणि मध्ये 7 कप्पे आहेत टोटल.
बापरे.
बाबा, म्हणजे एवढा मोठा स्पेस आणि सामान पण सगळं राहील.
हा, एवढा. हा, फक्त 2500 रुपये.
फक्त 2500 रुपये. अरे वा, मस्त.
प्युअर लेदर मध्ये.
आणि ते पण लेदर मध्ये.
हा, लेदर. ह्याच्यामध्ये सहा कलर आहेत.
बघू शकता कपडा बघा, इथे तुम्हाला सॅम्पल पण दिलेलं आहे त्या लोकांनी की ह्या कपड्यांमध्ये तुम्हाला हे आहे.
हा.
बघू शकता कपडा पण किती.
10 वर्ष वॉरंटी आहे. पापडी गेला, चिलका गेला, नवीन पीस भेटणार. लेदर नाही म्हणून पूर्ण करायचं, 1 लाख रुपये बक्षीस घेऊन जायचं.
अरे वा.
ते स्टॉल आणि आपल्या लेदर, आपल्या स्टॉलवर नॉन लेदर दाखवायचं, 1 लाख रुपये जिंकून जायचं. एकटे नाही, तुमच्या सोबत जोडे आहे, तेवढ्या लोकांना भेटणार पैसे.
खूपच सुंदर. मग नाही, तुमच्याकडचं कलेक्शनच्या कमेंट लोकांच्या पहिल्यापासूनच चांगल्या येतात की रामदादांचे प्रोडक्ट म्हणजे एक नंबर.
हा, नाही, हा, हा, हे 4800 रुपयाला हे बघा.
अच्छा, ऑफिस वेअर, लॅपटॉप वगैरे सगळं आपलं.
हा, लॅपटॉप. हा, असे असे दोन्ही साईडला घेऊ शकतो, पुढे पाठीमागं. आणि कप्पे भरपूर आहेत. हे ऑफिस जेंट्स बॅग.
जेंट्स साठी मस्तच आहे.
ह्याच्यात कप्पे बघा याच्यामध्ये. हा, हा पुढे लॅपटॉपला शे आहे.
लॅपटॉपला दिलेला आहे.
हा, प्लस मध्ये तुम्ही कुठं बाहेर प्रवास करत असाल तर थोडेसे कपडे पिपडे ठेवून घेऊन जाऊ शकता.
आपले एका माणसाचे कपडे बरोबर राहतील याच्यात.
पुढे पुढे अजून छोटासा एक कप्पे, असे दोन कप्पे दिलेले आहेत.
ते आपण काही वस्तू वगैरे ठेवणार.
असं, हा.
खूप सुंदरच आहे रामदादा, खरं मस्तच बॅगांचं कलेक्शन आहे तुमच्याकडे.
एकदम सुंदर. पुढे बॅग आता आपल्याकडे हे डेली यूज होणारे बॅग आपल्याकडे हे हे 2000 रुपये, मोरपंखी.
अच्छा, मोरपंखी.
याला कसं आहे, असा घेऊ शकतो आणि लॉंग बेल्ट आहे.
मस्तच, खूप सुंदर.
आता आपण एक राउंडिंग वाले बॅग आणले नवीन, हे राऊंड बॅग.
अच्छा, म्हणजे शेप जरा थोडासा वेगळा.
हे असा बॅग प्लस लॉंग बॅग.
वा.
पार्टीवर प्लस त्याच्यासाठी.
मस्तच.
पुन्हा हे आपलं कट फ्लॅप. हे याच्यात बी सहा कप्पे आहेत हा याच्यामध्ये बी.
अच्छा, म्हणजे सहा कप्पे आहे ना.
डेली डेली ऑफिसला यूज करण्यासाठी.
मस्त. ऑफिसवर लेडीज साठी जे बँकर्स वगैरे आहेत त्यांच्यासाठी तर खूपच सुंदर असं कलेक्शन आहे.
लेडीज. लेडीज. हा फक्त 2300 रुपयाला आहे.
2300 रुपयाला आहे.
हा, जास्तीत जास्त माझ्याकडे ना तर 2000 ते 3000च्या आतमध्येच रेट आहे सगळं.
अच्छा, खूपच भारी, मस्त.
आणि शेपमध्ये घेतला तरी आहेत. आता याच्यामध्ये आपण जर सिलिंग बॅगा जर बघितल्यात तर आपल्या डेली रनिंग मध्ये जाणार हे बघा, सिलिंग बॅग 1300 रुपयाला आहे.
अच्छा, ही 1300 रुपये.
रफ अन टफ यूज करा, काय होणार नाही याला.
प्युअर लेदर आहे ना?
प्युअर प्युअर लेदर, लेदरची क्वालिटी बघा.
क्वालिटी एकदम मस्त आहे.
कलर बॅग प्रत्येकाचे सहा ते सात कलर आहेत.
अच्छा, प्रत्येकात कलर कॉम्बिनेशन तुम्हाला भेटून जाईल मस्तपैकी.
कलर.
खूप सुंदर.
आता मी एक कॉपी मारले. हे मी ऑबेर ऑटोमध्ये बघितलं होतं. या piece price 53,000 rupees, 53,000चा piece होता. फक्त मी 1500 रुपये आणलाय पीस.
1500 रुपयाकडे.
फक्त 1500 रुपये.
फक्त एवढंच की ते ओबेरॉय मध्ये भेटतं म्हणून त्याची कॉस्टिंग जास्त घेतात.
त्याची cost चहा प्यायला गेलं तर 500 रुपये आहे.
500 रुपयाला भेटतं.
तर बाहेर गेलं तर 5 रुपयाचे आहे. तेच फक्त फरक आहे आणि आणि याच्यात क्वालिटी आणि प्लस डबल डबल बेल्ट आहे याच्यामध्ये, आत आणि बाहेर एक डबल.
तर बघा मैत्रिणींनो, एवढा फरक आहे. अच्छा, आत आणि बाहेर दोन्ही पण.
आणि हे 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 कॉपी त्यांच्याकडे. हा कॉपीचा पीस एवढा होता. हा फक्त सिंगल कप्पा आहे, त्याला काही नाही, फक्त एकच कप्पा आहे. आपण ॲडव्हान्स म्हणून आपण एक आतमध्ये एक अजून एक एक्स्ट्रा.
अच्छा, अजून एक कप्पा ठेवला आपण.
एक्स्ट्रा ठेवलेला आहे.
खूप सुंदर.
असं आहे. लेडीज पार्टी वेअरला जाऊ.
कलेक्शन आहे दादांकडे लेदरच्या बॅगांचं. तर तुम्हाला कलेक्शन घ्यायचं आहे, रामदादा, तुमचा एकदा नंबर सांगा ना मला.
हा माझा मोबाईल नंबर 9324116574.
तर नक्कीच मैत्रिणी, रामदादांकडे खूपच सुंदर असं लेदरच्या बॅगांचं कलेक्शन आहे. तुम्हाला जर लेदरच्या बॅगांचं कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्कीच रामदादांना व्हॉट्सअपवर डीएम करा. ते तुम्हाला कुठली बॅग आहे, आता मी जेवढ्या बॅगा दाखवल्या त्यातली कुठल्या बॅगांचं कलेक्शन तुम्हाला आवडेल, स्क्रीनशॉट काढा, रामदादांना पाठवा, तुम्हाला घरपोच तुमच्या पोचेल बॅग. आणि एवढं आहे ना की रामदादा स्वतः बोलले की 10 वर्ष ते वॉरंटी देतात स्वतः. का? कारण का त्यांची क्वालिटी मेन, रामदादा जे काम करतात ते क्वालिटीवर करतात, क्वालिटी आहे त्यांच्याकडे जे
हे ऑनलाईन घ्यायला गेलं तर 48,000 बॅगा फक्त मी 4800 लावले.
हा, ते तर मोठ्या दुकानात गेल्यानंतर तेवढेच लावतात, पण आपण सर्वसामान्यांसाठी खूप सुंदर आणि एवढ्या बजेटमध्ये परवडणार अशा.
आणि आपण कलरचं सुद्धा शॅम्पू ठेवलेलं आहे की असे कुठले कलर असतात, का असतात, हे सर्व प्रकार
अच्छा, ते पण तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतील, तुम्हाला जो कलर पाहिजे त्याच्यामध्ये तुम्हाला बॅग भेटून जाईल.
हा, बनवून सुद्धा भेटेल आपल्याकडे.
बनवून सुद्धा भेटेल.
बनवून सुद्धा.
ओके, तर चालेल, thank you रामदादा. तुमच्याकडे खूपच सुंदर असं बॅगांचं लेदर कलेक्शन बघून खूप भारी वाटलं एकदम. तर नक्कीच मैत्रिणी, व्हिजिट करा आजच रामदादांच्या स्टॉलला. Thank you.
Okay.